अंबड येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून 67 ग्रॅम सोन्याच्या लगडसह आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट 2 पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या माहितीने सदर घरफोडीतील चोरीचे सोने विक्री करण्याकरिता एक जण इनोव्हा रबर कंपनीच्या पुढे जाऊन रस्त्यावर सुंचाळी शिवार येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून प्रशांत उर्फ बापू प्रकाश दुधे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपिताकडून 67 ग्रॅम सोन्याची लगड जप्त करण्यात आलेली आहे. आरोपिता सोने विक्री करण्यासाठी मदत करणारा सूर्यकांत गोवर्धन अहिरराव याचाही सिडको परिसरातून पोलिसांनी ताब्यात घेऊन दोन्ही आरोपींना अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. आरोपी प्रशांत उर्फ बापू प्रकाश दुधे हा यापूर्वी वार्ताहर प्रतिनिधी म्हणून कामास होता. त्याला त्या कामावरून काढून टाकण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णे, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।